चला मला मम्मीला
आपण
शांत भैया.
चला चला चला. हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आपण चाललोय आता अक्कलकोटला. आज आहे शिवरात्री आणि आज आपण निघतोय. घरचं सर्व आवरजीवर केलंय, देवपूजा वगैरे केली, फराळाचं वगैरे देवाला नैवेद्य वगैरे केलाय. तर आणि सर्व आवरून आता निघतोय आम्ही. सर्व झालंय, गडबड गडबडमध्ये आज पूजा केली वगैरे आणि आता निघायचं आहे आम्हाला. तर आम्ही झालेलो सगळेजण अशा प्रकारे रेडी सध्या, कारण दूरचा प्रवास असल्यामुळे काही एवढा रेडी प्रॉपर झालं नाही. आणि मिस्टर मोरे असे तयार झालेले आहेत आणि मिस्टर मोरे बनलेले आहेत आता पूर्णपणे कुली.
चला श्री स्वामी समर्थ.
चलो, श्री स्वामी समर्थ महाराज की जय जय स्वामी समर्थ.
चला.
अशा प्रकारे आता आपण बसमध्ये बसलेलो आहो आणि आपला प्रवास अक्कलकोट साईडला चालू झालेला आहे. इथे मी खूप सारा व्हिडिओ स्किप करत आहे कारण व्हिडिओ खूप मोठा होईल अशा. आणि आपण पोहोचलो अक्कलकोट नगरीमध्ये.
हम्म.
इथे बस स्टॉपवरती छान असं काम चालू आहे आणि इथे घेतला आम्ही एक शूट असा छोटासा.
काय
आणि मग इथून पुढे आता आम्हाला माहिती नसल्या कारणाने आणि ह्या बस परत तिथे जाणार होती हे माहिती नव्हतं.
घेतलं घेतलं.
आम्ही स्टॉपला उतरलो आणि नंतर त्यांना विचारलं तर ते म्हणले का नाही हीच बस जाणार आहे. मग परत आम्ही त्याच बसमध्ये बसलो आणि मग अक्कलकोटमध्ये जिथे स्वामी मंदिर आहे तिथे उतरलो.
हम्म?
तिथून मग पुढं आपण आलेलो आहो इकडे भक्तनिवासमध्ये. भक्तनिवासमध्ये आल्यानंतर इथे रूम वगैरे बुक करायची होती आणि हे शोधायला पण आम्हाला जरा बराच वेळ गेला, कारण पहिल्यांदा जातोय आपण. आठ वर्षानंतरची माझी प्रतीक्षा, आठ वर्ष लग्नाच्या नंतरचे आठ वर्ष म्हणते मी, असं नाही. आणि मी भक्ती करायला समजा स्वामींची जेव्हा भक्ती करत होते तेव्हा मी माझी बारावी झाल्यानंतर मी आई वडिलांकडे आले, कारण शिक्षणामुळं मी आत्याकडे होते. आणि मग नंतर अशी घरी आले परत, तर इकडे ज्या साईडला माझ्या वडिलांची ट्रान्सफर झालेली होती तिथे नाही का केंद्र वगैरे होतं आणि तिथल्या माझ्यासारख्याच मुली ज्या होत्या त्या स्वामी भक्ती कर स्वामींची सेवा करण्यासाठी जायच्या केंद्रात. छोटंसं असं केंद्र बनवलेलं होतं. मग तिथं तिथून मी ती भक्ती करायला लागले आणि तिथून पुढं जे म्हणजे मग मा मी पूर्णपणे स्वामींच्या भक्तीत होते. आणि काही नंतर मग जॉब वगैरे करत करत असे दिवस गेलेत बरेच आणि इथे पुण्यात आले. तिथून पुढं मग असंच लग्न आमचं ज जमायला <laughs> जमलं. तिथून पुढं मग माझी इच्छा होती का स्वामींनी मा आमच्या लग्नाला मान्यता द्यावी आणि मला दर्शनाला बोलवावं. तर स्वामींनी मान्यता अशी दिली म्हणावं का की डायरेक्टली आठ वर्षानंतर मला समजा दर्शनच घडावं, डायरेक्टली आठ वर्षानंतर एवढी प्रतीक्षा करायला लावली.
आणि आम्ही गेलो होतो हे शिवरात्रीच्या दिवशी गेलेलो आहे.
ते जरासं
शिवरात्री ज्या दिवशी होती त्या दिवशी आपले आपण तिथं होतो आणि छान मस्त वाटत होतं, म्हणजे आनंद आणि आनंदच वाटत होता. आणि कंटिन्यू माझं असं नामस्मरण चालू होतं. मला म्हणजे असं हे शूटिंग वगैरेच्या मागं पण मी एवढं हे नव्हतं का मला असं वाटत होतं का बस मी इथे कुठंतरी राहून जावं, असं कुठेसुद्धा असं अक्कलकोट नगरीत आले ना तर कुठेतरी थांबावं, कुठेतरी बसावं, कुठेतरी बघत राहावं असंच मला वाटत होतं.
तेहतीस रूम नंबर बघा कुठे आहे.
तर मग अशा प्रकारे ही रूम वगैरे बुक झाली, रूमची चावी वगैरे घेतली. मग कुणाला आणि मुलांचं
फ्रेश व्हायचं पटकन, लगेच मंदिरात जाऊन दर्शन करून येऊ. ओके.
हे झाले तयार. आता इथली रूम फिक्स. आता इथे टॉयलेट बाथरूम साईडला आहे आणि तिथे आपल्याला आवरायचं आता. काय हे का कंटिन्यू थोडी घेतली उद्याच्या दिवसापुरती रूम आपण जा इथे. इथे आता आम्ही आवरून वगैरे घेतलंय सर्वांनी आणि नंतर आपण जाऊया आता मंदिरात. सर्वांचं आवरलंय, तुम्ही बघू शकता इथे कुणाल पण छान प्रकारे भांग करतोय आणि सँडी म्हणतोय सनस्क्रीन दे मम्मी मला लावायला. सनस्क्रीन त्याला भरपूरच कळते, काय माहिती कुठनं आणली तर त्याने. चला आता निघूया आपण मंदिराकडे. मंदिराच्या आतमध्ये तर शूटिंग काही घेऊ देत नाहीत, ते जे बाहेरच्या आवारात शूटिंग घेतली आणि पुढं आपण दर्शन वगैरे घ्यायला आलो. बाहेर दर्शन घेतलं आणि ह्या साईडनं आलो दुसऱ्या साईडला. तर मला इथे घ्यायचं होतं दत्त महाराजांची पुस्त पोथी, जे आता मी सध्या जे पारायण करत आहे ते दर गुरुवारी एक अध्याय वाचायचा असतो, तर ती मी पोथी शोधत होती इथं आणि मग ती मला पोथी घ्यायचीच होती, मग मी घेतली इथनं आणि पुढं मग ती पोथी बघितली आणि ही सापडली आपल्याला पोथी. मग ही पोथी घेतली आणि आता आपण याचं करूया बिल. आता आपण पोहोचलेलो आहोत श्री बाळप्पा महाराज यांच्या मठात, म्हणजेच त्यांचे जे हे राहतं घर आहे त्या घरी. आणि इथे स्वामींची चरणांची असं जे आहे ते फरशीवरती उमटलेली फरशी ते दिसते. आणि अशा प्रकारे इथे आपण पोहोचलो. इथे छान दर्शन वगैरे घेतलंय आणि स्वामी महाराजांची मूर्ती खूप छान आहे इथली पण. आणि आतमध्ये पण पूर्ण देवळात आतमध्येपर्यंत दर्शन वगैरे घेतलंय छान. मला एवढा आनंद होत होता, माझा आनंद मी खरंच कोणालाच सांगू शकत नाही. मनात असं रडायला येत होतं मला.
मी खोटं नाही बोलत, मला असं वाटायचं का मी माझ्या माहेराला आले, माझी आई मला, मी असं वाटत होतं मी माझ्या आईला आलिंगनच घालते सारखं. मी जिथे जाते तिथे देवा नुसतं हात जोडत होते आणि नमस्कार करत होते. तुम्ही बघू शकताय, तुम्हाला वाटत पण असेल माझ्या चेहऱ्यावरनं. आणि हे तिथलेच आहे. दर्शन घेतल्यानंतर साईडला आहे, ज्या साईडला गुरांचा गोठा वगैरे आहे त्या साईडला महादेवाची पिंड वगैरे छान अशी. आणि आतमध्ये श्रीरामांचं, श्रीराम प्रभूंचं मंदिर आतमध्ये आहे, मूर्ती वगैरे छान. आणि इथे हे वगैरे दर्शन वगैरे घेतलं आणि तिथून पुढं आपण गेलोत, मग पुढं गेलो तिथेच प्रसाद घ्यायला. आणि प्रसादात त्या दिवशी शिवरात्री असल्याकारणाने मोठी शिवरात्री होती, तर तिथे ज्या प्रसादात छान उसळ होती, म्हणजेच साबुदाण्याची खिचडी आणि रताळ होतं छान असं
कसं आहे छान. हम्म. हो.
स्वामी मंदिराच्या बाहेरील
मस्त प्रसाद होता.
हम्म.
तर
परिसर आणि त्या साईडला
चल.
तिथनं प्रसाद वगैरे घेतला.
जे दिसतंय मोठं बोर्ड, त्या साईडला आहे भक्त निवास, जसं की आता आपण भक्त निवासच्या आतमध्ये आलेलो आहो.
तिथून पुढं मग नंतर निघालो आहे आपण. भरपूर वेळपर्यंत आम्ही इथे साडे अकरा बारापर्यंत इथे फिरत होतो.
आणि हे पण इथे एक असं डेकोरेशन छान मस्त केलेलं आहे त्यांनी.
असं आनंदच खूप, म्हणजे मला असं आतमध्ये जाऊन असं रूममध्ये पण बसावं वाटत नव्हतं.
आणि हा भक्तनिवासचाच पूर्ण परिसर आहे आणि सगळा
असं वाटत होतं खूप सारं
हम्म.
भक्तनिवास आहे.
फिरावं,
हम्म.
आणि इथे थोडेफार फोटो वगैरे काढले आणि पुढं आपण थोडा वेळ बसलो.
असं कंटिन्यू इथं फिरावं. आणि रात्री त्या दिवशी रुद्राभिषेक पण होता, पण मुलं झोपल्या कारणाने मला एकटीला यावं नाही वाटलं बाहेर, कारण मुलांकडे पण राहणं जरा बरं कोणीतरी पाहिजेच होतं मुलांजवळ पण, त्यामुळं नाही येता आलं.
त्यानंतर मला चहा वगैरे प्यायचा होता, पण चहा काही भेटला नाही, वेळ वेळ झाला मला. मग आम्ही आईस कुल्फ्या घेतल्या, कुल्फ्या वगैरे खाल्ल्या जरा.
बाराच्या नंतर चालू होणार होता. आणि खूप ते मिस केलं आहे मी मनातनं.
हम्म.
इथे मग खूप वेळपर्यंत फिरलो, खूप आनंद घेतला मी.
इथे स्वामींचा रथ आहे.
जेवढं मला असं म्हणजे डोळ्यात साठवून घेता येत होतं तेवढं पूर्णपणे.
म्हणजे इथे भरपूर साऱ्या अशा ज्या गोष्टी आहेत त्या इथं लावलेल्या आहेत.
आणि माझ्या मिस्टरांची खूप मला हेल्प झाली, त्यांनी ते पूर्ण व्हिडिओ शूट वगैरे केले त्यांनी व स्वतःहून.
हे एक मंदिर आहे हा आणि त्यांच्या ट्रस्टच्या गाड्या वगैरे आहेत.
ते एवढे दिसत नाही तुम्हाला
घेतलं ना?
वाहतूक त्या आहेत.
व्हिडिओमध्ये आणि मी जास्त दिसते.
हा स्वामींचा रथ आहे, पालखी निघते त्या सोहळ्यासाठी असेल हा पण रथ.
तर त्यांनी पण मला तेच म्हणले, तुला जेवढा वेळ थांबायचं बाहेर तेवढा वेळ थांब.
हां.
आणि दोन दिवसाची सुट्टी काढून गेलो होतो आम्ही आणि खूप आनंद घेतला आहे मी इथे. मुलाचे चालले माझ्या फोटोशूट. इथे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती स्वामी स्वामी समर्थ मूर्तींच्या साईडला जिथे उभी मूर्ती आहे तिथे. आणि ह्या मूर्तीजवळ पण खूप वेळ बसले मी, वर बसले, खाली बसले, खूप वेळपर्यंत इथे साईडला बसले होते बऱ्याच वेळपर्यंत. आणि खूप आनंद असा वाटत होता का खूप म्हणजे आठ वर्षापासूनची इच्छा, किंवा मी जेव्हा मला आठवते मी माझं समजा शिक्षण वगैरे झाल्यानंतर मी आईकडे आले आणि मी जेव्हा नवीन गावात शिफ्टिंग माझ्या वडिलांची झाली होती तिथून पुढं मी हे स्वामी सेवा करायला लागले होते. आणि तेव्हापासूनची इच्छा होती माझी का स्वामी समर्थ अक्कलकोट इथे जाणार. आणि त्यानंतर कसं आमचं जेव्हा लग्न ठरलं किंवा आमचं जेव्हा लग्न झालं तेव्हा पण माझी इच्छा होती, स्वामी समर्थांना माझी एकच विनंती होती, स्वामी समर्थ माझं लग्न होऊ दे, ह्याच व्यक्तीसोबत होऊ दे. आणि ते लग्न होऊनसुद्धा आठ वर्ष लागले दर्शनाला जायसाठी. विचार करा, एवढ्या लेट मला त्यांनी बोलावलं.
इथून पुढे आपण आता आईस्क्रीम वगैरे खाल्ल्या.
माझे दोन गो गोंडस बाळं मला झाली, त्यानंतर मी दर्शनाला येऊ शकले.
तेवढ्यात आपल्याकडे आला आहे डॉगी बाबा आणि डॉगी बाबा पण आईस्क्रीम मागायला लागला आणि त्याला पण थोडीफार कुल्फी चारली आणि त्याची मज्जा बघा आता पुढं किती छान आहे.
आणि इथे
कुणाला देतोय तर कुणालकडची खायचं नाही, पप्पाच्या हातातली खायची म्हणतोय.
इथे डॉगीनी आईस्क्रीम कशी खाल्ली काजू सांग बरं.
इथे माझ्या हातातून सँडीने फोन पाडला.
चटाचट खाल्ली.
चचाचट खाल्ली.
हा, माझ्या हातातली नाही खाल्ली, पप्पाच्या हातातली.
आता खाल्ली कुणालच्या हातातली आईस्क्रीम. आता पप्पाच्या हातातली काळीच घेऊन घेतो डायरेक्ट
हां, डॉगी पण खूपच हुशार होता तो.
हा.
डॉगी.
आणि सँडीने माझ्या हातातला मोबाईल पाडला.
असा होता आमचा व्हिडिओ. कसा वाटला नक्कीच सांगा.
तर असा होता हा व्हिडिओ. कसा वाटला नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.